नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा खास होणार आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा. मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप ही योजना जाहीर झाली आणि आता ही योजना शेतकऱ्यांसाठी कशी डोकेदुखीची बनू लागलेली आहे. या योजनेमध्ये कशा पद्धतीने SCAM सुरू आहे किंवा याच्या पुढे जाऊन मी तर हे सुद्धा म्हणेल की कशा पद्धतीने या योजनेमध्ये आता भ्रष्टाचार सुद्धा सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे मित्रांनो, मागच्या काही आठवड्यापासून ज्या ज्या शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अप्लाय केलं होतं त्यांनी कुठलंच वेंडर सलेक्षण न करता automatic वेंडर सलेक्षण झालेलं आहे. वेंडर सलेक्षण म्हणजे कंपनीची निवड झालेली आहे. यासाठी शेतकऱ्यांनी कुठलाच ओ टी पी दिलेला नाही आहे किंवा शेतकऱ्यांनी स्वतः एखादी कंपनी सुद्धा निवडलेली नाही, तरी सुद्धा काही कंपन्या शेतकऱ्यांच्या माथी मारण्याचा हा डाव असू शकतो असं सुद्धा आपल्याला वाटतं. मित्रांनो, हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे. मला जर एखादा शर्ट घ्यायचा असेल किंवा कुठली एखादी वस्तू घ्यायची असेल तर मी चार दुकानं बघतो, फिरतो. परंतु आता ज्यावेळेस सोलार मी सोलारसाठी मी अप्लाय केलेला आहे किंवा एखाद्या कंपनीचा सोलार मी घेतलेला आहे, हे सोलार माझ्यासाठी किंवा माझ्या शेतासाठी जवळपास पुढच्या वीस ते पंचवीस तीस वर्ष राहणार आहे आणि त्यासाठी एक ग्राहक म्हणून, एक शेतकरी म्हणून तो माझा हक्क आहे की मी कुठली कंपनी निवडावी. बऱ्याचशा कंपनीची सर्व्हिस चांगली नाही, बऱ्याचशा कंपनीचे प्रोडक्ट चांगले नाही आहेत, त्यामुळे शेतकरी वेगवेगळ्या बांधावर जाऊन चौकशी करतात की मी कुठली कंपनी निवडायला हवी, कुठली कंपनीसाठी मी अप्लाय केलं पाहिजे. परंतु आता तो अधिकार शेतकऱ्याचा जर हिरावून घेतला जात असेल आणि त्यांच्या हिशोबानेच एखादी कंपनी शेतकऱ्यांच्या माथी मारल्या जात असेल तर हा सुद्धा एक SCAM असतो. थोडक्यात काय तर वरती पोर्टलच्या पाठीमागे काय होतंय माहीत नाही, परंतु मला असं वाटतं की काही संगनमताने जरी शेतकरी काही अमाऊंट देत असेल, काही पर्सेंटेज देत असेल, परंतु ह्या योजनेमधली टोटल रक्कम जी आहे ती तुम्हा आम्हा सर्वसामान्य लोकांच्या खिशातूनच जाणार आहे. हा टॅक्सचाच पैसा आहे. ही योजना जरी असली तरी सुद्धा तुम्ही हा जो पैसा आहे कुठल्या तरी एखाद्या कंपनीच्या घशात घालता कामा नये. हा शेतकऱ्यांचा अधिकार आहे की आम्ही कुठली कंपनी निवडावी. त्यामुळे यावर आता बोलणं खूप गरजेचं आहे. म्हणजे हा जो प्रॉब्लेम झालेला आहे परभणी आणि मराठवाड्यात जास्तीत जास्त झालेला आहे. जे कोणी हा व्हिडिओ बघत असेल आणि तुमच्यासोबत सुद्धा अशाच काही गोष्टी घडल्या असतील, कुठल्या कंपनीचं वेंडर सलेक्षण ऑटोमॅटिक झालेलं आहे ते सुद्धा व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. मी माझ्या स्क्रीनच्या पोर्टलवरती तुम्हाला दाखवू इच्छितो. ही स्क्रीन आहे, या शेतकऱ्यांनी अप्लाय केलं होतं, कुठलीच कंपनी निवडलेली नव्हती, परंतु आता तिथं तारीख सुद्धा येत आहे आणि कंपनी सांगितले जात आहे की सद्भाव नावाची जी कंपनी आहे ती निवडली गेलेली आहे. या शेतकऱ्यासाठी सद्भाव नावाची कंपनी ऑटोमॅटिक निवडली गेलेली आहे. मित्रांनो, ही सद्भाव किंवा वेगळी कुठली कंपनी ती चांगली की वाईट हा प्रश्नच नाही आहे. प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांचा जो अधिकार आहे की ज्या काही कंपन्या दहा पंधरा वीस कंपन्या आहेत, मला जर एखादी कंपनी हवी असेल तर ती कंपनी मिळणं हा ॲज अ शेतकरी म्हणून, एक ग्राहक म्हणून तो माझा हक्क आहे आणि तो हिरावला जाऊ नये. मित्रांनो, ही खूप मोठी समस्या आहे, परंतु सध्या कंप्लेंट करण्यासाठी आपल्याकडे काही ऑप्शन नाही आहेत. इतकंच नाही तर शासनाचा योजनेचा कसा भोंगळा कारभार आहे ते सुद्धा सांगू इच्छितो. आणखी एक शेतकरी आहे ज्याने अल्पेक्स कंपनी निवडलेली आहे. अल्पेक्स कंपनी निवडून बघा किती दिवस झाले ते सुद्धा तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. इतके दिवस झाल्याच्या नंतर ॲज अ कस्टमर किंवा शेतकरी म्हणून महाराष्ट्रात कुठलाच कॉन्टॅक्ट नंबर उपलब्ध नाही. म्हणजे मी जर अल्पेक्स कंपनी किंवा कुठली कंपनी निवडली असेल तर आम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे की यांचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे, यांच्याशी संपर्क कधी करावा, आम्हाला आमचे जे प्रोडक्ट आहे किंवा सोलार आहे ते कधी भेटेल, कुठलीच इन्फॉर्मेशन नाही. जो नंबर एक आहे तो सुद्धा महाराष्ट्रातला नाही, म्हणजे लोकल असा नंबर नाही आहे, तो नंबर सुद्धा लागत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं काय हा सुद्धा प्रश्न होतो. म्हणजे आम्ही कंपनी निवडली, कंपनीचा कुठलाच कॉन्टॅक्ट नंबर लागत नाही. यानंतर आम्ही महावितरणाची जी साईट आहे एम एस सी बीची, तिथं सुद्धा कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला, तिथं सुद्धा फक्त I V R चालतो पण फोन लागत नाही. हे तुम्ही बघू शकता. म्हणजे कशा पद्धतीने बघा, शेतकरी हा जो वर्ग आहे, मी यांना अडाणी नाही म्हणणार, पण कमीत कमी टेक्नॉलॉजीपासून थोडासा दूर असलेला हा वर्ग आहे, शेतकरी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळू नये. आता अल्पेक्सच्या बाबतीत सांगतो की अल्पेक्सचे फक्त पॅनल भेटतात, मोटर वेगळी भेटते, पाईप वेगळा भेटतो, स्टार्टर वेगळं भेटतं. तर आम्हाला जी वॉरंटी भेटणार आहे त्या वॉरंटीबद्दल स्पष्ट असं काही सांगितलं जात नाही की यासाठी आम्ही कुठं जायचं. उद्या जर सोलार बंद पडला, काही बिघाड झाला तर शेतकरी म्हणून आम्ही कुणाकडे जायचंय हे सुद्धा स्पष्ट होत नाहीये. त्यामुळे असे बरेचसे प्रश्न निर्माण झालेले आहेत. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं ऑटोमॅटिक सलेक्शन झालेलं आहे, वेंडर सलेक्शन झालेलं आहे, त्यासाठी ते महावितरणाची वेबसाईट असेल किंवा त्यांचं कार्यालय असेल अशा ठिकाणी जाऊ शकतात. तिथं रीतसर अर्ज करू शकतात की आम्ही ही कंपनी जी आहे ती निवडलेली नाही आहे, ती ऑटोमॅटिक सलेक्शन झालेलं आहे. है ना. बऱ्याच शेतकऱ्यांना काय असतं की आम्हाला आवडती कंपनी येण्यासाठी बरेचसे जे शेतकरी ते थांबलेले असतात. ज्यावेळेस ती त्यांची आवडती कंपनी येईल त्यावेळेस आम्ही अप्लाय करू, त्यासाठी थांबलेले असतात. तसं तुम्ही महावितरणाच्या कार्यालयात जाऊ शकता. कार्यालयात जाऊन तुम्ही रीतसर अर्ज द्या. अर्ज दिल्याच्या नंतर तुमची कंपनी कदाचित ती हटवली जाऊ शकते, अजून मी तुम्हाला ठामपणे सांगू शकत नाही. शेतकरी म्हणून आपल्याला सुद्धा आवाज उठवावा लागेल. त्यावेळेस माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. व्हिडिओ खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या ज्या काही भावना आहेत या एकंदरीत गदारोळाबद्दल ते आम्हाला नक्की कळवावं. आणि असेच व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील, म्हणजे मागेल त्याला सोलार पंप असो किंवा शेतकऱ्यांच्या रिलेटेड ज्या काही योजना असतील त्या योजना रिलेटेड सुद्धा काही माहिती हवी असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.